लकडीपूल येथील श्री छत्रपती संभाजी मंडळाने यंदाच्या वर्षी हनुमान लीला हा पौराणिक हलता देखावा सादर केला आहे. त्याला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. याविषयी माहिती देताना मंडळाचे अध्यक्ष साहिल मावळे यांनी, मंडळाचे एकशे तेहतीसवे वर्ष आहे. सार्वजनिक गणेशोत्सव सुरू होऊन एकशे बत्तीस वर्ष झाली आहेत. याचे कारण म्हणजे लोकमान्य टिळकांनी येथील गणपतीची स्थापना केली व येथून पुढे प्रेरणा घेऊन सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला अशी आख्यायिका आहे, असे नमूद केले.
नमस्कार, मी साहिल मावळे, अध्यक्ष श्री छत्रपती संभाजी मंडळ लकडीपूल विठ्ठल मंदिर ट्रस्ट, लकडीपूल विठ्ठल मंदिर ट्रस्ट. आमच्या मंडळाला आता एकशे तेहतीस वर्षे पूर्ण झालेले आहेत. तसं सार्वजनिक गणेशोत्सव चालू होऊन एकशे बत्तीस वर्षे पूर्ण झालेत. आमचा गणपती त्याच्या अगोदर एक वर्ष लोकमान्यांनी इथे स्थापना केली, त्यानंतरच त्यांनी इथून प्रेरणा घेऊन स- पुण्यात सगळीकडे सार्वजनिक गणेशोत्सव चालू झाले. दर दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाही मोठ भव भव्य पौराणिक देखावे अ, देखावा करण्याची आमची परंपरा आहे. ज- ग- गे- यं- यंदा यंदाचा देखावा आपण हनुमान लीला हा हलता देखावा आपण सादर केलेला आहे. त्याला प्रेक्षकांची खूप मोठा प्रति प्रतिसाद मिळत आहे, आपण बघतच आहोत. आणि याच्या अगोदर आपल्या मंडळाने ला लाडू देणारा गणपती, त्याच्यानंतर अ, दहीहंडी आणि द- दहीहंडी असे विविध प्रकारचे पौराणिक देखावे आपण सा- अ, इथे सादर केलेले आहे. त्या ब- गे- जवळपास आता गेले तीस वर्षानंतर आपले जुने कारागीर होते इंदोरचे, ज्यांनी आपले लाडूचा गणपती वगैरे ते त्यांनी केला होता, ते आज पुन्हा आपल्या मंडळात येऊन त्यांनी सादर केलेला आहे.
घेऊन लक्ष्मणाचे प्राण वाचवले. संजीवनीचा तत्वासाने प्राण वाचले सौमित्राचे. संजीवनीचा तत्वासाने प्राण वाचले सौमित्राचे. लक्ष्मणाची हनुमंता तू करती वीर महान. जड हाती द्रोणागिरी घेऊन घेऊन उड्डाण.